रामनवमीच्या दिवशी वर्धा जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार सन्माननीय रामदास तडस साहेबांना मंदिराच्या गर्भगृहामध्ये त्यांनी सोहळं जानवं नाही घातलं म्हणून तिथल्या ट्रस्टीने प्रवेश नाकारला. ही फार धक्कादायक गोष्ट आहे, लाजीरवाणी शर्मेची गोष्ट आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये केवळ जानवं घातलं नाही म्हणून मंदिरात प्रवेश रोखला जातो तो एका माजी खासदाराला. हा निंदनीय प्रकार आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही असं जाहीर करतोय की ज्या ट्रस्टीने, काय नाव त्यांचं, चौरीकर, यांनी आज संध्याकाळपर्यंत तडस साहेबांची माफी मागावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड त्या ट्रस्टच्या विरोधात तीव्र आंदोलन उद्या 10 वाजता करणार आहे. मात्र एक गोष्ट आहे की जानवं किंवा सोहळं घातलं नाही म्हणून प्रवेश दिला नाही असं वरवर जरी दिसत असलं तरी त्याच्या मागे त्या व्यक्तीची, चौरीकरची जातीय आणि बुरसटलेली मानसिकता आहे, जी मनुवादी मानसिकता आहे की जानवी घातलेलीच माणसं हे मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाऊ शकतात. मुद्दा असा आहे की त्या मंदिराच्या ट्रस्टला 200 एकर जमीन जमीन मुद्दा असा आहे की त्या मंदिराच्या ट्रस्टकडे 200 एकर जमीन आहे. ती जमीन कोणी दिली? ती जमीन इथल्या सर्वसाधारण बहुजन लोकांनी दिलेली आहे. त्या मंदिर बांधण्यासाठी पैसे कोणी दिले? सर्वसाधारण लोकांनी दिले. आणि मग आज तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या अधिकाराने म्हणता की आम्ही मंदिरात जाऊ देणार? तुम्ही कोण ठरवणार आहे? तुमचा काय अधिकार आहे की आम्ही गर्भगृहात जाऊ देणार नाही, आम्ही नियम लावू, आम्ही कायदे करू? हा कुठला कायदा? हा तुमचा कुठला कायदा? तुम्ही कोण ठरवणार आहे? आणि म्हणून असल्या लोकांना बुटानेच मारलं पाहिजे, संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आणि याच भूमिकेतून आम्ही त्याला आवाहन करतोय चौरीकरला की आज संध्याकाळपर्यंत तडस साहेबांची तू माफी मागितली पाहिजे, नाहीतर संभाजी ब्रिगेड ह्याच्या विरोधात, त्या ट्रस्टच्या विरोधात आंदोलन करेल. या चौरीकरला झोडपून काढल्याशिवाय राहणार नाही.